नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, एस टी महामंडळाने घेतलेला एक मोठा निर्णय. तर निर्णय कोणता आहे तर बघा, जे एक आधार कार्ड जे कोणी प्रवासी आधार कार्ड जर dupliket वापरत असेल तर त्यांना मिळणार नाही एस टीमध्ये मोफत प्रवास. म्हणजे बघा, आता खूप साऱ्यांकडे dupliket आधार कार्ड असलेलं आहे, पण त्यांच्यासाठी एस टी महामंडळाने खूप मोठा निर्णय घेतला आहे की त्यांना एस टीचा प्रवास मोफत मिळणार नाही. पण त्याचं कारण काय आहे, चला तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, ओरिजिनल आधार कार्ड सोबत ठेवणे हे झालेले आहे आवश्यकच, कारण की झेरॉक्स dupliket असलेले आधार कार्ड आता कुठे पण नकोसेच झालेले आहे. पण प्रवाशांनाही विविध योजनेचा फायदा व्हावा यासाठी एस टी महामंडळाने सदैव तत्पर असते. पण नवीन नवीन सेवा सुविधा मंडळाकडून उपलब्ध करून दिल्या जात आहे. पण महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसमधून प्रवास करताना शासनाने स्त्रियांना अर्धे तिकीट, स्वातंत्र्य संग्राम सैनिक, वीर पत्नी, पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वय असणारे नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला, मुली, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, खेळाडू, दिव्यांग आदींना प्रवास भाड्यात वेगवेगळा आहे. म्हणजे बघा, प्रत्येकाला वेगवेगळं प्रवास भाडं इथं भरावं लागणार आहे. तर या सर्व या सर्व सवलतीचा लाभ मोठ्या प्रमाणात घेतलेला जातो. मात्र आता या सवलतीचा लाभ घ्यायचा असेल तर ओरिजिनल आधार कार्ड सोबत ठेवावे लागणार आहे. या सवलतीचा फायदा घेत अनेकांनी वय वाढवून घेत dupliket आधार कार्ड तयार केलेले आलेले आहे. म्हणजे असं सगळ्याच इकडे जाहीर झालेलं आहे की खूप साऱ्या लोकांनी वय वाढवून आधार कार्ड dupliket करून घेतलेले आहे. पण त्यामुळे आता ओरिजिनल आधार कार्ड सोबत ठेवावेच लागते, अन्यथा संबंधित प्रवाशांना प्रवास भाड्यांच्या सवलतीचा लाभ घेता येणार नाही. प्रवाशांना भाड्याची पूर्ण रक्कम वाहकाला द्यावीच लागेल. बघूया एस टीमध्ये कोणकोणत्या सवलती तुम्हाला मिळालेल्या आहे की ज्या आपण प्रत्येक प्रवासी घेतो, तर कोणत्या सवलतीचा फायदा आपण घेतो किंवा कोणत्या सवलतीचा फायदा आपण घेत नाही आहे. चला ते पण आपण पुढीलप्रमाणे पाहूनच घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण महिलांना अर्धी तिकीटचा फायदा घेतो. बघा, महाराष्ट्र राज्य शासनाने महिला दिनाचे औचित्य साधून महिलांना एस टी प्रवासात अर्धी सूट दिल्याची ही योजना कायमची लोकप्रिय झालेली आहे. यावर्षी सुरू करण्यात आलेल्या महिलांना एस टी बस प्रवासाच्या भाड्यात पन्नास टक्के सूट देण्यात आलेली आहे. पण त्या सर्व आनंदाचा लाट पण सुरू झालेला आहे. म्हणजे आपण दोन अडीच वर्षापासून या योजनेचा लाभ घेतो. महिलांची गर्दी पण मोठ्या प्रमाणात वाढतच राहते एस टी प्रवासात. आणि दुसरं म्हणजे कसं, ज्येष्ठ नागरिकांना अर्धी तिकीट. प्रवाशांच्या सेवेसाठी हे असणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाने ज्येष्ठ नागरिकांच्या तिकीटमध्ये पन्नास टक्के पण सूट दिलेली आहे. महिलांच्या सोबतच पासष्ट ते पंच्याहत्तर वर्ष वयोगटातील ज्येष्ठांनाही प्रवासात अर्ध तिकीटची सोय केलेली आहे. पण महामंडळाच्या निर्णयामुळे आता ज्येष्ठांनाही अर्धे तिकीटमध्ये प्रवास सोय उपलब्ध झालेली आहे आणि ते खूप दिवसापासून या योजनेचा लाभ पण घेत आहे. पण आता यांचे कारण जाऊया की पंच्याहत्तरपेक्षा जास्त वयोगटातील मोफत प्रवास याच्याबद्दल पण आपण थोडक्यात माहिती बघूनच घेणार आहोत. तर बघा मंडळी, एस टी अमृत महोत्सवाची ज्येष्ठ नागरिकांना वर्षाच्या निमित्त साधून एस टी महामंडळाने पंच्याहत्तर वर्षावरील वयोगटातील ज्येष्ठांना चक्क मोफत प्रवासाची सुविधा पण उपलब्ध करून दिलेलीच आहे. पण ओरिजिनल आधार कार्ड का हवे, चला तर ते पण आपण थोडक्यात जाणूनच घेऊया. अनेक जण मिळालेल्या सवलतीचा गैरफायदा घेऊन काहींना वय वाढून डुप्लिकेट आधार कार्ड तयार केलेले आहे. एस टी बसमध्ये प्रवास करताना विविध सवलती मिळत असल्या तरी त्या सवलती घेण्यासाठी आता प्रवाशांकडे त्यांचे मूळ ओरिजिनल आधार कार्ड असणे आता आवश्यक झालेले आहे. ओरिजिनल आधार कार्ड दाखवले तरच त्यांना एस टी प्रवाशांना सवलत मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. जर तुमच्याकडे डुप्लिकेट आधार कार्ड वगैरे असले तर तुम्हाला सवलत मिळणार नाही आहे. तर मंडळी, यावर वाहतूक नियंत्रण काय म्हणते, तर चला खरोखरच हे गरीब गरजू आहेत त्यांना सवलतीचा लाभ मिळावा यासाठी ही योजना शासनाने सुरू केलेली आहे. पण मात्र योजनेचा दुरुपयोग होऊ नये आणि पात्र नसलेल्या व्यक्तींकडून या योजनेचा गैरफायदा घेतला जाऊ नये यासाठी ओरिजिनल आधार कार्ड असणे आवश्यक झालेले आहे. पण अनेकांनी डुप्लिकेट आधार कार्ड तयार पण केलेले आहे, कारण की निदर्शनात आलेले, त्यामुळे वाहकांना ओरिजिनल आधार कार्ड बघण्याचे निर्देश पण मिळालेले आहे मंडळी. तर मंडळी, तुम्हाला तर कळलंच असेल की आधार कार्ड डुप्लिकेट नसणं किती आवश्यक आहे, कारण की ओरिजिनलच कार्ड तुम्हाला हवं असणार आहे. तर मंडळी, याबाबतची तुम्हाला सर्वात मोठी अपडेट मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे की आधार कार्ड ओरिजिनल असणे कशासाठी आवश्यक पडणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी धन्यवाद मंडळी. भेटते तुम्हाला.